तुमचा नवरा जर तुम्हाला त्याच्याकडे पैसे असून बी देत नसन तर त्याला पैसे नका मागू. मी काय करते ते पहा आणि तसं करा, म्हणजे बरोबर तुम्हाला पैसे भेटत. चला, मी सोनूज बाप्पाला कसे पैसे मागते पहा. अहो सोनूज बाप्पा, अहो माझ्या मैत्रिणीच फोन आला होता.
हा.
ती म्हणी पाचशेच्या नोटवर गांधीजी नाहीये.
आहे गांधीजी शिवकन्या.
अहो सोनूज पप्पा, तिचा मला आताच फोन आला होता, ती म्हणी नाहीये.
मी म्हणतो आहे तर.
लावू का तिला फोन?
हे पाय, हे पाय, हे कोण आहे? गांधीजीचे नाही, गांधीजीचे नाही, नीट पाय ना.
तर मैत्रिणींना असे पैसे काढायचे नवऱ्याकडून. का हो सोनूज पप्पा, कुठे गेले? मी तुम्हाला दोन तीन दिवसाला पैसे मागत होते, तुमच्याकडे तर पैसे नव्हते ना. आता हे पाचशे कुठून आले? चालले मी आता भोकरदनला पार्लरला.
अहो, जरा मार्केटमध्ये जाऊन भाजीपाला घेऊन या जावा.
हा. मार्च एंडिंग आहे, मार्च एंडिंग आहे. मला काय काम सांगू नको, मार्च एंडिंग आहे.
अहो, गिरणी डबा ठेवलाय, जरा घेऊन या जावा की.
हा? अ, मार्च एंडिंग आहे, मार्च एंडिंग आहे. मला काय काम सांगू नको, मार्च एंडिंग आहे.
मार्च एंडिंग? अहो, आज सकाळी ना मम्मीचा फोन आला होता हो.
हा. हा, बर.
मग माहेरला जाऊन येऊया.
अगं, मार्च एंडिंग आहे ग, मार्च एंडिंग आहे, मार्च एंडिंग. मला काय सांगू नकोस.
मार्च एंडिंगला आणि माहेरला जायचा काय संबंध आहे? कुणाशी काय संबंध असो किंवा नसो, हे महिनाभर फक्त मार्च एंडिंग आहे, मार्च एंडिंग आहे, मार्च एंडिंग आहे एवढंच ऐकायला मिळालं. काय संबंध आहे काय त्याचा आणि त्याचा? तुम्हाला गिळायला या की, दाखवतो मार्च एंडिंग.
का ग सोनूची मम्मी?
काय हो?
तुला माहिती का, हे डॉक्टर लोक पेशंटला ऑपरेशनच्या आधी बेहोश काऊन करते?
मला माहिती सोनूज पप्पा.
काऊन?
अहो हे डॉक्टर लोक लय हुशार राहते.
हुशार तर राहते, मग त्या वाजता ऑपरेशन करते ते.
तसं नाही.
कसं आहे मग?
अहो डॉक्टरला वाटतं याला जर बेशुद्ध नाही केलं तर ह्यो ऑपरेशन शिकून नाही जाणार का, पाहून पाहून. आणि त्यांच्या पोटावर पाय पडणार नाही का मग? आणि त्याला असं बी वाटतं की आम्ही इतकं वर्ष डॉक्टरकीचं शिक्षण घेतलं, आम्हाला पैसा लागला, इतके वर्ष लागले, तेव्हा कुठं आम्ही डॉक्टर झालो.
कसं?
आणि पेशंट फुकट फाकट नाही शिकून जाणार का? बरं नाही दिसत ना.
हा, मानणं पडन तुला शिवकन्या, मानणं पडन.
ओ, कसले कांदे आणलाय हे?
का, काय झालं?
बघून आणता येत नाही काय? अर्ध्यापेक्षा जास्त कुचके निघाल्यात.
बघूनच आणलं होतं की.
मग कुचके कसं निघाले?
जसं तू निघालीस.
सुनी, तुला माहीत आहे देवानं बनवताना तुला किती विचार करून बनवलंय?
कसं काय?
कसं काय म्हणजे, तुझे टपोरे टपोरे डोळे, तुझं लांब नाक, तुझे गुबगुबीत गाल, गुलाबाच्या पाकळ्यावानी होठ, हे असं सुंदर सुंदर आहे बघ हाताचे बोट, हे असं लुसलुशीत मऊसूत केस. देवा, लाख लाख उपकार रे तुझे. फक्त एकच गोष्ट देवान तुला दिली नाही.
काय?
मेंदू. मेंदू देताना का देव रजेवर गेलते का काय? ते बी थोडं द्यायला पाहिजे होते.
काय झालंय ग? एवढी उदास काऊन बसलीस तू?
काही नाही.
अगं सांग काय झालंय ती.
काही नाही.
अगं मला तू तुझा नवरा नको समजू, तू मला तुझा एकदम असा खास मित्र समज आणि मित्र म्हणून मला सांग काय प्रॉब्लेम आहे.
अरे लख्या, नवरात्र येणार आहे आता, नवरात्र सुरू होणार आहे. मी मला नऊ नऊ कलरच्या नऊ साड्या घ्यायच्या आहेत, पैसे नाहीत मला त्या घ्यायला, तर मी कशा घेऊ, कुठून पैसे आणू, मी ह्या टेन्शन मध्ये. तू घेतो का मला?
अहो, एक पोरग मला सारखं कॉल करून लई त्रास द्यायला लागले.
मग ब्लॉक कर की त्याला.
ब्लॉक केले तरी नवीन नवीन नंबरवरनं कॉल करायला लागले.
तुला कॉल नव्ह, त्यांना डायरेक्ट ब्लॉक करते. तू एक काम कर, त्याला बगर फिल्टरचा फोटो पाठव.